गेवराई पंचायत समितीसमोर भडंगवाडी येथील बाळू तोडेकर हे शेतकरी दिनांक 9 जून पासून आमरण उपोषणास बसले असून आज दिनांक 10 रोजी त्यांच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. मनरेगा योजनेअंतर्गत गाय गोठा व जलसिंचन विहीर या वैयक्तिक योजनेच्या लाभाच्या योजनेचे परस्पर रक्कम उचलल्याचे त्यांनी सांगितले असून चौकशी न करताच माझी तक्रार देखील रद्द केली असल्याचे उपोषणकर्ते यांनी सांगितले आहे.
सर्वप्रथम आपला परिचय द्या.
मी तक्रारदार बाळू श्रीमंत तोडेकर,
राहणार?
भडंगवाडी.
आपण नेमकं काय कारण घेऊन या ठिकाणी उपोषणावरती आहात? तुमच्या मागण्या काय आहेत?
माझी मागणी आहे की ज्यावेळेस मी 20/1/2025ला एक तक्रार केली होती की माझ्या निदर्शनास असे आले होते की विष्णू काशीनाथ धनाडे यांची गाय गोठा विहिरी ही परस्पर प्रस्ताव दाखल करून रक्कम उचलण्यात आली होती. ते मला माहिती मिळाल्यानंतर मी 20/1ला तक्रार दिली किंवा असे मला पुन्हा नंतर माहिती मिळाली गावामध्ये की बरेचसे लोक जे लाभार्थी आहेत, त्यांच्या परस्परच असे गाय गोट्याचे आणि त्यांचे प्रस्ताव दाखल केले आणि रक्कम उचलण्यात आली आहे अशी मला माहिती मिळाली. त्यानंतर मी 20/1ला मग मी तक्रार केली किंवा या अनुषंगाने व्हिडिओ आपलं हे गट विकास अधिकारी यांच्याकडे, त्यानंतर सीओकडे आणि जिल्हाधिकाऱ्याकडे यांच्याकडे मी 20/1ला तक्रार केली की भडंगवाडी ग्रामपंचायतीमध्ये मनरेगा योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्या ठिकाणी सदरील कामाची चौकशी करण्यात यावी. परस्पर रक्कम उचलणे, परस्पर प्रस्ताव दाखल करणे असे माझ्या निदर्शनास आले, तर अशी मी तक्रार दाखल केली होती. त्या अनुषंगाने 6 फेब्रुवारी 2025 रोजी BDO यांनी सदरील तक्रारीच्या अनुषंगाने एक समिती नेमवली व त्या समितीत सांगितले की 5 दिवसाच्या आत आपली हे चौकशी करून अहवाल सादर करा. परंतु अशी कोणत्याही प्रकारची चौकशी न करता त्यानंतर त्यांनी 8 दिवसामध्ये कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी आले, 5 दिवसात अहवाल सादर करायचा होता, तरी पण देखील त्यांनी 5 दिवसात कोणतीही चौकशी न करता 8 दिवस झाले तरीही कोणतीही चौकशी न करता व गावात न येता त्यांनी 9व्या दिवशी एक पत्र काढले की सदरील तक्रारदार यांची तक्रार ही रद्द करण्यात येत आहे. त्यानंतर मी पंचायत समितीत गेवराईला आलो आणि मी विचारलं की माझी जी तक्रार आहे ती कशामुळे रद्द केली, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की <clears throat> सीओचं पत्र आहे आणि त्यांनी ही तक्रार रद्द केली आहे. न्यायालयाचा दाखला त्यांनी त्या पत्रामध्ये असा उल्लेख केला होता की न्यायालयात मी तक्रार ह्या संदर्भात मी न्यायालयात गेलो आणि न्यायालयाने माझी तक्रार रद्द केली. परंतु असं मी ह्या संदर्भात कोणत्याही प्रकारचं मी न्यायालयात गेलो नाही किंवा कलेक्टर ऑफिसला देखील पुढे गेलेलो नाही आहे. तसेच ह्याला आपले नाही, आपले हे आयुक्त यांच्याकडे मी ह्या तक्रारीच्या संदर्भात गेलेलो नाही, तेव्हा त्या ठिकाणाहून माझी तक्रार रद्द करण्याचा कोणताही संबंध येत नाही असं मी त्यांना म्हणजे त्यांना मी मागितलं आणि त्यांना मी मागितलं की हे जे पत्र द्या. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की याचे पत्र माझ्याकडे नाही आहेत, ते गिरीकडे आहेत. मात्र मी गिरी यांच्याकडे ते वरिष्ठ सहाय्यक आहेत, ते पत्रव्यवहार करतात ते, त्यांना मी म्हणलं की हे पत्राच्या अनुषंगाने जे तुमच्याकडे डॉक्युमेंट्स आहेत ते मला द्या. त्यावेळेस त्या वरिष्ठ पत्रव्यवहार करणाऱ्या वरिष्ठ सहाय्यक गिरी यांनी मला सांगितले की हे पत्रच मी काढलेले नाहीये, कारण त्या पत्रामध्ये स्पष्ट असं त्यांनी पाहिलं की त्यात मोबाईल नंबर हे चुकीचा आहे, मेल ID चुकीचा आहे आणि त्याचं फॉर्मॅट देखील सर्व म्हणजे चुकीचं आहे. तर त्यांनी सांगितलं की पत्रव्यवहार मी केलेला नाहीये म्हणजे. त्यानंतर मी मला मग कोणी काढले, आवक जावकमध्ये गेलो आणि त्यांना विचारले हे पत्र तुमच्याकडे कोणी दाखल केलं, त्यांनी सांगितलं तुम्ही BDO madam यांना विचारा. त्यानंतर मी BDO madam यांच्याकडे गेलो आणि त्यांना विचारलं मॅडम हे पत्र तुम्हीच काढलंय का? तर BDO मॅडमचं असं म्हणणं आलं की हो मीच काढले. मग मी त्यानंतर त्यांना विचारलं की हे कशाच्या आधारे काढले, त्यांचं म्हणणं आलं की हे पत्र मी वाचलं नाहीये आणि मग तशीच मी सही करण्यात आली माझ्याकडून, असं त्यांचं म्हणणं होतं.
म्हणजे एक महत्वाच्या पदावर बसलेले व्यक्ती तिथे कुठलंही पत्र न वाचता तर सही करतात?
हो, असं त्यांनी स्पष्ट सांगितलं त्यांनी त्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी तसं सांगितल्याच्या नंतर मग मी त्यांच्या ते निदर्शनास आणून त्यांना मी त्यातील जे डॉक्युमेंट्स आहेत ज्या आधारे त्यांनी ते रद्द केली त्याचे डॉक्युमेंट्स मागितले, त्यांना म्हणलं हे डॉक्युमेंट्स मला द्या. त्यावेळी मग त्यांनी पुन्हा 18 फेब्रुवारीला पुन्हा एक समिती नेमवली आणि त्यांना देखील पुन्हा 5 दिवसामध्ये अहवाल सादर करण्याचं सुचवलं. परंतु 5 दिवसात अहवाल सादर न करता त्यांनी कोणती चौकशी नाही केली आणि त्यानंतर त्यांनी आपले 4/3/2025 रोजी त्यांचे काही अधिकारी आणि सरपंच यांच्या संबंधित जे लोक आहेत त्यांचे, तर त्यांना त्या ठिकाणी भडंगवाडी या ठिकाणी पाठवलं आणि मला त्या ठिकाणी त्यांनी हानमार केली आणि मला धमकवण्याचा प्रयत्न केला किंवा ह्या अनुषंगाने हा तक्रार मागे येईल, हो गप्प बसेल, ह्या अनुषंगाने मला तिथे जीव मारण्याचा त्यांनी प्रयत्न केला. परंतु <clears throat> तो झालेला प्रकार मी येऊन गेवराई पोलीस स्टेशनला येऊन सांगितलं आणि त्या ठिकाणी त्यांनी गुन्हे देखील दाखल केले. त्यानंतर मी SP ऑफिसला देखील त्या संदर्भात तक्रार दिली, आपले सीओना देखील तक्रार दिली, कलेक्टर ऑफिसला देखील तक्रार दिली. कोणत्याही प्रकारची माझ्या तक्रारीचे गांभीर्य घेतले जात नसल्याने मी आज या ठिकाणी उपोषणाला बसलो आहे.
आज तुमच्या उपोषणाचा कितवा दिवस?
आज दुसरा दिवस आहे.
जर तुमच्या मागण्या लवकर मान्य नाही केल्या तर या पुढची तुमच्या आंदोलनाची भूमिका काय असेल?
जोपर्यंत मागण्या माझ्या मान्य होत नाही तोपर्यंत मी या ठिकाणाहून उठणारच नाही.
नारायण लक्ष्मण धनवडे, राहणार भडंगवाडी.
तुम्ही कशासाठी बसले तुम्ही उपोषण?
उपोषणाला बाबा मला लाभाची गरज नाही, पण मला भेटलाय लाभ.
काय लाभ भेटला तुम्हाला?
विहीर भेटली.
तुम्हाला विहिरीची गरज नाही?
हा, गरज नाही, मला काही गरज नाही.
तरी पण विहीर भेटली. आपण त्या विहीर भेटली तर त्याच्यासाठी काही कागदपत्र पंचायत समितीला दाखल केले?
हा, काहीच नव्हतं मला, काय माहित नाही, काहीच नाही.
तुमच्या परस्पर विहीर उचलण्यात आली, त्याचे बिल भेटले का?
हा, बिल आहे मला माहितच नाही बाकी काय आहे ते. फक्त नाव दिसलं मला. मला लोक म्हणले की बा तुझं नाव आलं विहिरीत.
त्या तुम्ही त्याचे पैसे उचलले का?
नाही नाही, तसलं काहीच नाही. माझ्या अकाउंटला कुठलाही रुपया आलेला नाही.
असे किती शेतकऱ्याचे तुमच्या गावामध्ये बिल उचलले?
आता बाकी काय माहित नाही, माझं तर झालं तसं. बाकी असतील ना आता, पण नसतील त्याचं काय मला माहित नाही, पण माझ्या तर अकाउंटला पैसे आलेले नाहीत आणि माझं नाव आलंय. हे इतका मोठा कारभार इथं चालू आहे.
मग तुम्ही तशी विचारणा केली का अधिकाऱ्यांना कोणी?
नाही, मला गरजच पडली नाही आतापर्यंत. जेव्हा गरज पडली मी तेव्हा बघितलं. मग आता रोज ते नरे ह्याच्यामध्ये पोखरामध्ये गाव लागल्यामुळं तर मला पोखरामधून काही योजना उचलायची आता, पण ते आता जमत नाही म्हणले की तो तुम्ही विहीर उचलली.
ते आता तुम्हाला काही प्रशासनाकडून काही सांगण्यात आले?
नाही, काही नाही सांगण्यात आलं.
आपला परिचय?
मी बजरंग नारायण निकम, राहणार भडंगवाडी.
आपण या ठिकाणी उपोषणासाठी काय कशा
आपल्या गायगोट्याच्या योजनेसाठी.
गायगोट्यामध्ये काही भ्रष्टाचार?
गायगोट्याचा भ्रष्टाचाराचा विषय असं म्हणजे माझ्याकडे ऑलरेडी गायगोटा आहेच आणि माझं अकुशल मला म्हणजे पेमेंट उचलल्याला दाखवतंय, पण मला भेटलं नाही.
याच्यामध्ये कुणी उचललंय काय ते आपलं?
नाही, तसं मला सांगता येत नाही. हा.
ते असे किती शेतकरी आहेत ग्रामपंचायत?
असे गावामध्ये जवळपास 40-50 शेतकरी आहेत.
त्यांचं कुशल उचललं?
कुशल उचललेलं.